Welcome back to my YouTube channel. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कधी तुम्हाला असं वाटलं का की खूप मेहनत करूनही आपल्याला योग्य फळ मिळत नाही, स्वतःचं घर होत नाही, कधी वाटतं की अडथळे काही संपतच नाही? तर आज हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण बघणार आहोत की स्वतःचे घर होण्यासाठी कोणती अशी स्वामी सेवा आहे जी आपल्याला केली पाहिजे. ही सेवा इतकी सोपी आहे की ही सेवा मनापासून केली तर तुमचे घर होण्यास नक्कीच मदत होईल. परंतु इथे एक गोष्ट विसरू नका, फक्त सेवा करून उपाय करून होत नाही, त्यासाठी लागते पुरेपूर मेहनत. जर तुम्ही मेहनत घेत असाल तर मेहनत करत असाल आणि त्या मेहनतीला जोड म्हणून तुम्ही सेवा केली तर तिथे तुम्ही तुमचे घर नक्की 10 वर्षात 5 वर्षात बनणारे होते, तिथे ते दोन ते 3 वर्षात तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. किंवा तुम्ही घरासाठी प्रयत्न करत आहात पण कुठेतरी काहीतरी कमी पडतंय किंवा काहीतरी अडचणी येत आहे, तर त्या अडचणी दूर होण्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. कारण ही सेवा आपल्याला स्वामींची आहे आणि स्वामी सेवा तुम्ही केली तर त्याचे फरक नक्की जाणवतात, त्यांचे अनुभव नक्की येतात. फक्त आपल्याला तो विश्वास, भाव आणि प्रेम, श्रद्धा, भाव हवा आहे. चला तर मग आपण बघूया स्वतःचे घर होण्यासाठी कोणती अशी सेवा आहे ती आपल्याला करणे गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, आपले स्वतःचे घर होण्यासाठी सगळ्यात सोपी सेवा म्हणजे तुम्हाला दररोज गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आणि या सेवेत तुम्हाला 2 गोष्टी करायच्या आहेत. पहिली म्हणजे गुरुचरित्राचा 18वा अध्याय रोज नित्य नियमाने वाचायचा आहे. सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, कोणताही एक वेळेस तुम्हाला रोज गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचायचाच आहे. त्यासोबत तुम्हाला रोज सकाळी एक माळ व संध्याकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुम्हाला वाचायचाच आहे. त्यासोबत तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांचा 11 माळी जप करायचा आहे. तर 11 माळी जप जमत नसेल तर एक माळ जप केली तरीही चालते. ही सेवा करताना तुम्ही स्वामीसमोर बसून किंवा घरामध्ये कुठेही बसून सेवा करा आणि ही सेवा करताना स्वामींच्या फोटोजवळ तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावायचं अजिबात विसरायचं नाही.
आठवड्यातून एक दिवस तरी गरजूंना काहीतरी अन्नदान किंवा पक्ष्यांना प्राण्यांना काहीतरी खाऊ घालायचं. प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मंदिरात जायचं किंवा स्वामींच्या केंद्रात जाऊन प्रसाद अर्पण करायचा. स्वामींचं दर्शन घेऊन त्यांना आपल्या मनातील प्रार्थना सांगायच्या किंवा स्वामी मी मेहनत करत आहे आणि माझ्या मेहनतीला साथ पण माझं छोटंसं साथ पाहिजे किंवा माझं छोटंसं घर का होईना पण माझ्या स्वतःच्या हक्काचं घर मला मिळवून द्या, मला मदत करा, ही प्रार्थना आपण रोज बोलायचं, स्वामींना विनंती करायची आणि आपली जी काही सेवा आहे ती रोज चालू ठेवायची. काही दिवसातच तुम्हाला लवकरात लवकर अनुभव नक्कीच मिळेल. <clears throat> मैत्रिणींनो, लवकर तुमचा मार्ग मोकळा होईल आणि जी काही तुमची इच्छा आहे स्वतःच्या घरासाठी ती होईल. जी काही सेवा आहे ती स्वामींची ती तुम्हाला करायचीच आहे. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्राचा 18वा अध्याय आणि श्री स्वामी समर्थ यांचा 11 माळीचा जप किंवा एक माळ जप तुम्हाला रोज ठेवायचा आहे. तुमचं स्वतःचं घर नक्की होईल. फक्त मनोभाव आणि विश्वासाने ही सेवा तुम्ही करा. स्वामी, मी आज मेहनत करते, मला मार्ग दाखवा, माझं घर, माझी माणसं सुरक्षित ठेवा, माझं हक्काचं जे आहे ते मला मिळवून द्या, अशी स्वामींजवळ बसून प्रार्थना करा, विनंती करा. मैत्रिणींनो, जर तुम्हाला ही सेवा मनापासून केल्यावर तुम्हाला नक्कीच काही दिवसात अनुभव येऊ लागतील. स्वामी समर्थ कधीही भक्तांना रिकाम्या हाती सोडत नाही. ही सेवा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींना पण शेअर करा. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.